Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सद्गुरू यशवंत बाबांचा पुण्यस्मरण सोहळा, महारिंगण आणि रथोत्सव उत्साहात. सिद्धेश्वर कुरोली गावाला प्रति पंढरीचं स्वरूप, यशवंत हो जयवंत हो ने दुमदुमला परिसर. सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव इथं परमहंस सद्गुरू यशवंत बाबा महाराज पुण्यस्मरण दिनानिमित्त व महारिंगण व रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांच्या विसाव्या पुण्यस्मरण निमित्त रविवार दिनांक सात सात दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस अखेर विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक सात सात दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते अकरा ग्रंथराज यशवंत महात्म्य ग्रंथाचे सामुदायिक पारायण वाचन, सकाळी नऊ ते दहा अभिषेक, लघुरुद्र महापूजा व आरती, जागर, हरिभक्तपरायण गजानन बुवा कुंभार यांचं कीर्तन आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. शुक्रवार दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी भव्य महारिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. महारिंगण सोहळ्यात मानाच्या रहिमतपुरांकरांच्या अश्वाचं पूजन आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनिया गोरे यांच्या उपस्थितीत व चालू वर्षीचे मानकरी श्री व सौ डाळे यांच्या हस्ते पालखी व अश्वपूजन करून महारिंगणास प्रारंभ करण्यात आला. राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख यांच्या हस्ते आरती करण्यात आली. रिंगण सोहळ्याला माजी आयुक्त प्रभाकर देशमुख व सहकाऱ्यांनी भेट दिली. रिंगण सोहळ्यात सुमारे पस्तीस गावच्या दिंड्यांनी सहभाग नोंदवला. शनिवारी सकाळी साडे दहा वाजता जिल्हा परिषद अर्थ विभागातील वरिष्ठ अधिकारी अविनाश देशमुख व मान्यवरांच्या हस्ते रथ पूजन करण्यात आले. रथपूजनानंतर महाआरती होऊन बाबांच्या प्रतिमेची सजवलेल्या रथातून बँड, लेझिम, झांज पथकाच्या गजरात संपूर्ण गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रथ मार्गावर ग्रामस्थांनी जागोजागी सडा रांगोळी टाकून रथाचं स्वागत केले, तसेच दर्शन घेऊन पालखीची पूजा केली.
यावेळी यशवंत बाबा आश्रम ट्रस्ट अध्यक्ष नंदकुमार गोडसे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, उद्योजक जनार्दन मोरे, विष्णुशेठ बागल, धनंजय क्षीरसागर, विश्वस्त राजूकाका देशमुख, कुमार शेटे, माजी सरपंच राजू फडतरे, निवृत्त कृषी अधिकारी राजेंद्र देशमुख, पैलवान रणजित देशमुख, प्रकाश माळी, अमरसिंह देशमुख, विक्रम देशमुख, काकासाहेब महामुनी सुतार, प्रदीप शेटे, राजेंद्र चव्हाण, विजय शेटे, शरद जाधव, अनिरुद्ध लावंगरे, सिद्धू गोडसे, सुदाम महामुनी, तुकाराम वलेकर, रवींद्र माळी, संतोष माळी आदींची उपस्थिती होती. मिलिंदा पवार, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.